4 सप्टेंबर 1678 मध्ये छत्रपती शंभूराजांच्या सासरी म्हणजेच शृंगारपूरला येसुबाई साहेबांच्या पोटी एक कन्यारत्न प्राप्त होते आणि त्यांचेच मग पुढे चालून नाव ठेवलं जाते ते म्हणजे भवानीबाई. पिलाजी शिर्के हे भवानीबाईंचे आजोबा होते. आणि मित्रांनो, पुढे चालून मग त्यांचे महाडिक या घराण्यामध्ये लग्न लावले जाते. शंकराजी महाडिक हे भवानीबाईंचे पती होते. मित्रांनो, महाडिक घराण्याशी भोसले घराण्याचा हा जुना संबंध होता. छत्रपती शिवाजी महाराजांच्या ज्या कन्या होत्या अंबिकाबाई, त्यांचा विवाह हरजीराजे महाडिक यांच्यासोबत अगोदरच करून दिलेला होता. नंतर मग शंकराजी महाडिकांसोबत भवानीबाई यांचा विवाह सुद्धा करून दिला होता. आणि मित्रांनो, जर कधी या पाठीमागील इतिहास आपण बघितला, छत्रपती शिवाजी महाराजांचे पिता म्हणजे शहाजीराजे भोसले यांच्या काळामध्ये जे परसोजी महाडिक असेल यांनी खूप मोठं योगदान दिलेलं होतं स्वराज्य राखण्यासाठी. तर म्हणजे महाडिक घराण्याचा आणि भोसले घराण्याचा बऱ्याच काळचा हा इतिहास होता आणि त्यातच ही शंभूकन्या भवानीबाईंचं सोयरीक सुद्धा जुळलं होतं. आणि मित्रांनो, पुढे चालून जेव्हा छत्रपती शंभूराजांची हत्या होते तर त्यावेळी असं म्हटलं जातं की भवानीबाई ह्या त्यांच्या सासरी होता. आणि मित्रांनो, मग जेव्हा शाहू राजांना कैद होते आणि जेव्हा ते कैदेतून सुटून येतात तर कैदेतून सुटून आल्यानंतर तर शंकराजी महाडिकांना 4000 मनसबदारी कबूल करता आणि मित्रांनो, जे भवानीबाई आहे त्यांना 24 गावांची सनद देतात. यावरनं आपल्याला जे भवानीबाई असेल आणि शाहू महाराज असेल या दोघा बहीण भावांमधलं जे प्रेम आहे ते आपल्याला यातनं कुठेतरी दिसून येतं. आणि मित्रांनो, मग पुढे चालून साताऱ्यापासून फक्त 30 किलोमीटर अंतरावरती आपल्याला तारळी हे गाव दिसतं आणि तेथे जेव्हा मग शंकराजी महाडिक म्हणजे भवानीबाईंचे पती त्यांचं जेव्हा निधन होतं तर निधन झाल्यानंतर त्या मग सती जाता. आणि मित्रांनो, साताऱ्यापासून फक्त 30 किलोमीटर अंतरावरती तारळी या गावामध्ये आपल्याला त्यांचं समाधीस्थान सुद्धा बघायला मिळतं. आणि मित्रांनो, एवढंच नाही, त्यांच्या काळातील ते जुने वाडे होते, जवळपास 8 ते 9 वाडे होते असं म्हटलं जातं. त्यातील 2 ते 3 वाडे आज सुद्धा आपल्याला तेथे बघायला मिळतात. मित्रांनो, तुम्ही जर कधी साताऱ्याला गेला तर त्या ठिकाणी व्हिजिट करण्यासाठी नक्कीच जावं. मित्रांनो, हा भवानीबाईंचा इतिहास तुम्हाला कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ जर कधी आवडला असेल तर व्हिडिओ लाईक आणि चॅनल सबस्क्राईब नक्कीच करा आणि कमेंट सेक्शनमध्ये जय शिवराय नक्कीच लिहा. तुम्हा सर्वांना परत एकदा जय शिवराय.